नमस्कार, मी राहुल शिंदे आणि आपण पाहत आहात EduVarta. आत्ता आपण सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठात आलेलो आहोत. विद्यापीठात एज्युकेशन फेअरचं आयोजन करण्यात आलेलं आहे. USA, Canada, UK, Australia अशा वेगवेगळ्या देशातील वेगवेगळ्या विद्यापीठांचे प्रतिनिधी इथं आलेले आहेत. वेगवेगळे स्टॉल इथे लागलेले आहेत. वेगवेगळ्या देशांमध्ये विद्यार्थ्यांना कोणत्या शिक्षणाच्या संधी उपलब्ध आहेत हे विद्यार्थी जाणून घेत आहेत, पालक जाणून घेत आहेत. आपण पाहणार आहोत विद्यार्थ्यांना आणि पालकांना या एज्युकेशन फेअरच्या माध्यमातून काय माहिती मिळालेली आहे.
आणि मला मेडिकल फील्डमध्ये जायचं आहे, त्यामुळे मला इन्फॉर्मेशन हवी होती आणि लाईक सगळ्यांना कुठेही इन्फॉर्मेशन घ्यायला गेलं तर असं लवकर मिळत नाही. सो इथे एका जागी सगळं विचारल्यावरती सगळी इन्फॉर्मेशन अप टू डेट मिळते आम्हाला and it is very convenient आमच्यासाठी की जिथे इन्फॉर्मेशन मिळत नाही आहे तिथे आम्हाला इतकी चांगली इन्फॉर्मेशन दिली जाते आणि ॲक्च्युली हेल्पफुल आहे. हे जो पण प्रोग्राम आहे किंवा एक्झिबिशन आहे, खूप जास्ती युजफुल आहे आमच्यासाठी.
तर बाहेर गेल्यावरती लवकर कोण सांगत नाही आणि कारण आम्ही जास्त आमच्या घरात कोणी शिकलेलं नाही आहे, सो लवकर इन्फॉर्मेशन स्वतःहून सांगतात इकडे, तर हे खूप चांगली गोष्ट आहे आमच्यासारख्या मुलांसाठी आणि हे खूप हेल्प करत आहे आम्हाला, नाही का?
तुम्हाला काय करिअर करायचं आहे?
आम्हाला मेडिकल फील्डमध्ये जायचं. सो आता 11thमध्ये आम्ही आणि MBBSच्या पुढचे येणारे कोर्सेस अँड ऑल हे खूप हेल्पफुल आहे आमच्यासाठी. So it's nice, thank you.
So I'm getting so much information. They're explaining very well कि कोर्सेस क्या क्या है, फीस कैसी है, स्कॉलरशिप कैसी है.
आप कहाँ करियर करना है?
इंजिनिअरिंगला.
बऱ्यापैकी तिथल्या लोकांशी कनेक्ट, म्हणजे फॅकल्टीला ते लोक खूप चांगल्या पद्धतीने कनेक्ट करून देत आहेत. ते माहिती सगळ्या पद्धतीची सांगतात आणि प्रत्येकाला बट ऑब्विसली ब्रोशर देत आहेत, पण त्याच्यात बऱ्यापैकी माहिती इन्व्हॉल्व आहे आणि तेही खूप चांगल्या पद्धतीने माहिती सांगतात आणि कॉपरेट करतात.
तुम्हाला कुठे करिअर करायचं आणि कुठल्या?
मला PhD करायची आहे अँथ्रोपॉलॉजीमध्ये आणि मी युजली आयर्लंड आणि UK plan करते.
आम्हाला मी माझं ग्रॅज्युएशन झालं आहे फार्मसीमध्ये आणि मी मास्टर्ससाठी ट्राय करतो युरोपियन कंट्रीजमध्ये. त्यासाठी मी तिथं विचारलं त्यांना, तर त्यांनी सांगितलं मला की हे ब्राउचरमध्ये इन्फॉर्मेशन भेटून जाईल आणि 47,000पर्यंतच्या डॉलर्समध्ये तुमची फी स्ट्रक्चर बसेल आणि तुम्ही इंटर्नशिप करून त्या गोष्टी मॅनेज करू शकता आणि एक proficiency test, English proficiency test तुम्ही पास झाले पाहिजे, त्यासाठी इन्फॉर्मेशन.
खूप सारे स्टॉल्सला व्हिजिट केलं.
इन्फॉर्मेशन देतात ते.
खूप चांगले इन्फॉर्मेशन
त्यांच्या त्यांच्या कंट्रीबद्दल की काय काय कोर्स आहेत, स्कॉलरशिपबद्दल किंवा फीज वगैरे, आफ्टर 12th काय काय करायचं किंवा कोणते कोणते कोर्स असतात वगैरे, याची सगळ्याची इन्फॉर्मेशन
तुम्हाला कशात करिअर करायचं आणि
आम्ही इंजिनिअरिंगचं विचारलं.
इंजिनिअरिंग, AI intelligence बद्दल.
आणि आउट ऑफ कंट्री
आउट ऑफ country जायचं किंवा पासपोर्ट वगैरे त्यांचे.
कुठल्या कुठल्या स्टॉलला भेट?
कॅनडाचं.
कॅनडा, जर्मनी
आणि USA स्टॉल होता तिकडे.
हा,
आणि सफिशियंट माहिती मिळाली.
हो.
जर्मनी.
जर्मनी किंवा कॅनडा.
इंजिनिअरिंग.
आम्ही लंडन, युरोप आणि UK. आता आम्ही कॅनडासाठी अप्लाय करायला चाललो आहे. आम्हाला बॅचलर्स ऑफ इंजिनिअरिंगमध्ये इंटरेस्ट आहे आणि आउट ऑफ इंडियाच करायचं आहे, इंडियामध्ये नाही करायचं. बेसिकली कॅनडामध्येच जास्त करून फोकस कॅनडामध्येच करेल.
सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या एज्युकेशन फेअरसाठी ग्रामीण भागातील विद्यार्थीसुद्धा आलेले आहे. मराठा विद्या प्रसारक समाज या संस्थेचे KKW या कॉलेजचे विद्यार्थी इथे आलेले आहेत. त्यांच्याबरोबर त्यांचे प्रोफेसर, प्राचार्य यांनी मार्गदर्शन केलेलं आहे. त्यानुसार इथे विद्यार्थी आलेले आहेत. आपण त्यांच्याशी संवाद साधूयात. सर, काय भूमिका घेऊन तुम्ही स्वतः इथे विद्यार्थ्यांना घेऊन आलेला आहात?
आम्ही नेहमी विद्यार्थ्यांना सांगत असतो की आमच्या खांद्यावर पाय ठेवायचा आणि आमच्या डोक्यावर उभे राहा तुम्ही, म्हणजे लांबचं दिसेल. या ठिकाणी हे माहिती घेणार आहेत वेगवेगळ्या लँग्वेजेस, त्या ठिकाणी ॲडमिशन कसं घेता येईल, कमी पैशामध्ये किंवा फ्रीमध्ये कोणते कोणते स्कॉलरशिप घेऊन आपण बाहेरच्या देशात जाऊ शकतो किंवा त्यांचे कॉलेजेस जर भारतामध्ये येणार असतील तर त्याच्यामध्ये कसं पार्टिसिपेट करता येतील.
मी आता TYBSc केमिस्ट्रीला आहे आणि इथे MSc करायची म्हणून इथे बघण्यासाठी आले, कसं असतं, काय असतं, पुढे अपॉर्च्युनिटी काय आहे.
तुम्ही काय सांगा?
सर, आम्ही एका ग्रामीण भागातून आलेलो आहेत आणि सर, सगळ्यात मेन उद्देश म्हणजे आम्हाला MSc chemistry करण्यासाठी पुणे युनिव्हर्सिटीला ॲडमिशन घ्यायचं होतं. तर सगळ्यात मेन उद्देश हा होता की आम्हाला बघायचं होतं युनिव्हर्सिटी कशी काय, कारण याआधी आम्हाला हा चान्स नव्हता भेटला. तर आम्हाला ग्रामीण भागातल्या विद्यार्थ्यांना ही पहिल्यांदा अपॉर्च्युनिटी भेटली आहे की युनिव्हर्सिटीला जाऊन बघायचं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे अदर कंट्रीमध्ये जाण्यासाठी एज्युकेशन घेण्यासाठी कोणते कोर्स असतात, कोणकोणत्या स्कॉलरशिप असतात, हे आज आम्हाला इथं सांगण्यात येणार आहे. त्यामुळं आम्ही खूप उत्सुकतेने इथे आलेलो आहोत हे सगळं जाणून घेण्यासाठी.